मंडळी, क्रिकेटच्या मैदानावर फिल्डिंग करणाऱ्या अरुण कदमांना गावकरी देत आहेत काही स्पेशल टिप्स. बघूया या टिप्समुळे फिल्डिंगवर काय परिणाम होतोय ते. ही धमाल घेऊन मंचावर येत आहेत हास्य जत्रेतले इरसाल गावकरी.
वय
नमस्कार नमस्कार नमस्कार. अरे देवा, कॉमेंट्री करावी की इथे हरवून जावं? तरी त्यात नेहमी एकच माणूस असतो, यावेळी दोन दोन बसवला आणि आज म्हणजे तिसरा माणूस आहे, पण दुर्बिणीला दोनच डोले आहेत ना, म्हणून बाकी तर बरोबर आहे. तर नमस्कार नमस्कार नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे जुजबी प्रीमियर लीग दोन हजार तेवीस मध्ये. जुजबी प्रीमियर लीग म्हणजे इथे ट्रॉफी गालावर मिळते आणि या प्रीमियर लीग साठी स्पॉन्सरशिप मिळाली आहे प्राजक्ता माली विनोद निर्मिती संस्था यांच्याकडून. आमच्या विनोदाला लाफ्टर नाही. अरे देवा, अरे देवा, राखीव प्लेअर पण घेतलाय. बोलू नको, माईक नाही आहे तुला. तर अशा प्रकारे या ठिकाणी इथे जुजबी प्रीमियर लीग सुरू होते. ते म्हणतात ना, रश्यात मटणाची फोड आहे आणि सामन्याला चढा ओढ आहे. कारण ही मॅच बघायला आली आहे तेंडल्याची टीम आणि सुनंदन लेले सर. आणि आता होणारा सामना पृथ्वी प्रताप दाढी मिशीवाले इलेव्हन विरुद्ध एनी टाइम डेंजर इलेव्हन ह्यांच्यामध्ये. पृथ्वी प्रताप यांनी नाणेफेक जिंकून फिल्डिंग घेतलेली आहे आणि ते फिल्डिंग सजवताना स्लीप मध्ये आहे दोन तास झोपणारा सावत्या माने आणि पॉइंटवर स्वतः पृथ्वी प्रताप आणि बाउंड्री लाईनची जबाबदारी दिली आहे लिटिल मास्टर arun kadam यांच्यावरती. नावाजलेले क्षेत्ररक्षक arun kadam स्टान्स घेतलाय कराटेचा आणि करणार आहे क्रिकेट. एक्सरसाइज करताना
बन्या हातोडी दे, हातोडी.
हो, कशाला?
वरनं ठोकूया म्हणजे खाली पोचतील वाट.
ए बारक्या पोऱ्या, मेल्या मैदानात काय करतोय?
हा
बाहेर आहे. अरे बॉल चुकून कुठं लागला दोन ते चार होतील.
हा,
शाला नाही तुला?
कानफार फोरू बसाऱ्या, मी पोरगा दिसतोय?
काय झालं?
घरी घेऊन जा म्हणजे कळलं तुला मी लहान आहे का मोठा आहे.
फिल्डिंग फिल्डिंग कर, फिल्डिंग कर, फिल्डिंग कर.
बसाऱ्या फालतूगिरी करू नको, आज मला डिस्टर्ब करू नको.
फिल्डिंग. हा
Who am the I am I am the little master boundary player. मी आज बाउंड्री सांभाळणार आहे, माहिती आहे?
बाउंड्री.
कसली जबाबदारी घेतली आहे बाउंड्रीची?
हो, बाउंड्रीची आहे.
तू घरी जा असं ज्या खेळाडूला कधी पण सांगता येतं ना, अशी माणसं इथं उभी करतात.
हो
याला ही तुझी पात्रता आहे.
नाही ते काय, आणि जर मेन मेन फिल्डर आहेत ना त्याला बॅट्समनच्या बाजूला उभं करतात.
हा,
जा घरी जा, नको उगा तुला जाय काम तुझा.
नाही तर काय, तुझी अवस्था कशी आहे माहिती आहे काय?
चिऊताई चिऊताई दार उघड या गोष्टीमधल्या दारासारखी, ज्याचं गोष्टीत काही महत्व नाही पण त्या दोन्ही साईडनं बडवला जातो.
मी दार आहे वसाड्या, दोन्ही साईड बरोबर दार आहे मी.
मग
फालतूगिरी करू नका. Don't disturb to you me.
अरे हो,
Who am the I am I am the boundary player.
या
आज जबाबदारी आहे वसाडून माझ्या.
ते बघ ते लक्ष दे तिकडे.
ये लवकर.
आणि इंग्रजी भाषेची तिरडी उचलल्यानंतर पुन्हा एकदा आता सामना सुरू होतोय. Arun Kadam the little master fielding करायला तयार झालेले आहेत.
ए मेल्या, लिटील arun kadam नाही, बावीस पोरींनी नाकारलेला arun kadam असं बोल.
हा बरोबर.
अरे वसारे कशाला सांगतो त्या कॉम्प्युटरवाल्याला?
त्याला माहिती नको.
मग त्याला खरं सांगाय नको.
अरे
अरे हा परवा पोरगी बघायला गेला, तिकडच्या माणसाने ह्याच्या अंगावर कुत्रा सोडला नाही.
गो बाय.
मग
अरे वसाऱ्या साखली सुटली होती म्हणून तो आला माझ्या अंगावर.
नाही नाही नाही, तुझी कविता पानसट कविता ऐकला ना आणि सुटला तो स्वतःहून साखली घेऊन.
ए
कसली घाणेरडी कविता ऐकवला माहिती आहे ना?
कुठली रे?
कुठली म्हणजे त्या पोरीला जाऊन काय म्हणाला, तू माझी नूडल्स, मी तुझा मसाला, दोन मिनिटात फुलवूया संसार, बाकीचे हवेत कशाला.
कशी? अरे द्यावा अशी कविता होती.
मग अशी शांतता.
अरे फालतू करू नको वसाऱ्या.
कशी नशिबाने थट्टा आज मांडली, अरुण कदमांची कविता डाली बरोबर सांडली.
ए वसाऱ्या कशाला बोलतो साहेब? ए तुम्ही सांगता कशाला?
गट्ट्या
अरे तू फिल्डिंग कर
अरे शांतता आहे.
पुन्हा एकदा या ठिकाणी सामना सुरू होतोय.
मेल्या.
गोलंदाज गोलंदाजी करतोय आणि हा चेंडू टाकलेला आहे आणि हा जोरदार फटका
ए अरण्या, अरे बॉल, अरे बॉल
हा काय कुठे आहे?
अरे काय रे,
बाउंड्रीच्या बाहेर गेला होता.
आणि हा
बाउंड्री.
ए बॉल
फटका
ये बॉल मेल्या, कसली फिल्डिंग करतोय?
बॉल.
आता आवशीच्या गोल देशील बॉल. इथं फिल्डर ए मेल्या, बॅटमन कुठं आहे?
हा हा हा.
तिथं आहे ना, तिथनं बॅटिंग करतोय तो. मागे काय तुझ्या बापाच्या लग्नाची फिल्डिंग लावत होतास?
अरे हे वसारे माझ्याशी बोलतात, मला डिस्टर्ब करतात म्हणून मी इकडे बघत होतो.
अरे आम्ही आम्ही कुठं काय
ए वा, तुला खेळायचं तर आत्ताच खेळ, नाही तर घरी जा. कल्ला.
हा
कसा खेळ वसारे? सकाळचा नाश्ता मी तुम्हाला दिलाय, म्हणा तुम्ही गंडी फरक दिला.
गंजीवर?
मी माझ्या घरची घेऊन आलोय वसाऱ्यांनो, नाही तर नाश्त्याचे पैसे काढा.
ए नाश्त्याच्या पैशाचा काढू नकोस, इथं नीट क्रिकेट खेळ, समजला काय? तुझ्यामुळे चार रन गेलेला आहेत.
अबे ह्यांना सांगा ना तुम्ही.
अरे आम्ही कुठे काय, आम्ही कुठे काय नाही बुवा.
आमचं काय? हा
ए वा दादानू, काय बोलू नका, त्याला खेळू द्या.
हा हा अरे
कल्ला. ए वा, बरोबर आहे का नाही?
लवकरात लवकर सामना सुरू करायचा आहे. या ठिकाणी मैदानात दोन सामने बघायला मिळणार आहेत.
करतोय करतोय.
एक क्रिकेटचा सामना आणि दुसरा पृथ्वी प्रताप आणि संगमेश्वरी बोली भाषा यांचा पकडापकडीचा सामना.
मी येल्या, मी आहे म्हणून तरलायस तरी. निमिष कुलकर्णी वाटेला आला असता तर काय केलं असतास?
म्हणून त्याला माईक लावलेला नाही आहे.
चला चला चला.
लवकरात लवकर सामना सुरू करायचा आहे.
ए वा, बॉल पकड, आत्ताच सांगतोय.
हा मी आहे, मी आहे. हे वसाडे मला त्रास देतात.
अरे नाही तो फक्त फील्ड.
अरे कुठल्या
वेळ घालवायचा नाही, सामना सुरू करायचा आहे.
I am the little master.
हा
समोर बघा,
ए बालू, ही किलीप बघितलीस काय रे?
हा काय म्हणतो? कुठले नाही रे बाबा.
ही बघ.
एच डी आहे रे. पण बाय ह्या काय ह्या काय ह्या काय अस्वलाच्या पोराला माणूस एवढा तुडवतोय का?
हो, एच डी. हा काय म्हणजे? अरे अस्वलाचा पोर नाही आहे, arun kadam आहे तो.
मग
हा काय?
arun kadam आहे बघू
हा अरे तर नाही काय, त्याच्या चुलत्यान काल ह्याला तुडवला तेव्हा ही किलिप केली की नाही बघ.
कधी हा वय काय बघू.
दाखव बघू. हे बघ.
आणि या ठिकाणी प्लेअर बाहेर गेल्यामुळे पंचांनी नो बॉल दिलेला आहे.
गो पाय हो arun kadam आहेत.
अरे हा येत आहे.
व्हायरल झाले, पुरी व्हायरल झाले. हे बघ, हे इकडे.
पुन्हा एकदा पृथ्वी प्रताप संगमेश्वरी बोली भाषा कडेवर घेऊन मैदानात.
ए वारण्या, कशाला मरायला बाहेर गेलेलास?
ते वसड माझी केली.
बाप, मी गेल्या अठ्ठावन्न वर्षात आहेस ना, अजून पण तुझ्या क्लिपा व्हायरल होतात म्हणून तुझं लगीन नाही झाला.
हा
माझ्या चुलतान जे मारला ना त्या किल्पा फिरवतात आहेत सगळे. तर
ता मला सांगू नकोस, तू मैदानाच्या बाहेर गेलास म्हणून नो बॉल दिला नाही त्या लोकांनी.
मी काय करू? वसडे किल्प फिरवतात.
ये वा ये दादांनू, कशाला असं करता?
हे काय आहे? काय झालं? अरे आम्ही आपला बघित होतो ना, कशाला इकडे आमच्या मागे यायचा?
हा
त्यांना काही त्रास देऊ नका, समजली हो?
छे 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 तुला टोस पाहिजेत?
हा मला नको. ये वा
लवकरात लवकर सामना सुरू करायचा आहे. खाली बघा संगमेश्वरी बोली भाषा पाया पडते आहे. मेला हो, याच्यावरती सगळं चाललेलं आहे या ठिकाणी. लवकरात लवकर सामना सुरू करायचा आहे.
मला एक
ये वा नीट.
वा वा, आहे मी.
सारखं मागे बघू नका. साडेतीन रुपयाचा पठाण वाटतो आहे. साडेतीन रुपयाचा पठाण पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मार्कवर गेल्यानंतर सामना सुरू होतोय. गोलंदाजाने हा चेंडू टाकलेला आणि अवतुंग मारलेला फटका चेंडू.
अरे कॅच, अरे कॅच, अरे कॅच.
मेल्या होत हा टोच आहे ना तुझ्या चायमध्ये घाल आणि खा. मेल्या एवढा चांगला झेल मारला होता, कॅच घ्यायचा. ये तू बाहेर बस. मेल्या तू पहिला बाहेर बस.
अरे वसरे,
मला तू माझ्या टीम मध्येच नको आहे. ये ये वा ये कमेंटेटर, ये अंपायर, मला इम्पॅक्ट प्लेअर पाहिजे. चल मला बदली प्लेअर पाहिजे.
अरे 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 मी नाही, हे वसरे हे टाकले, मी काय करू?
चल मेला टोच पकडायला आला इथं.
अरे वसरे टाकले, मी काय करू?
ये बुवा बन,
बॉल पाकडा सोडून
नाही तर काय,
तू आत ये, ये आत
काय
आणि हे काय चित्र दिसतंय या ठिकाणी.
ये.
arun kadam लिटिल मास्टरला बाहेर बसवलेला आहे आणि निखिल बने इम्पॅक्ट प्लेअर इथे आत आलेला आहे. खरं तर संगमेश्वरी बोली भाषेला पण बाहेर बसवलं पाहिजे.
नाही तर काय, चांगलं नाही. सांभाळतो सांभाळतो.
ये बॉल कुठं आहे रे?
ये वा,
तिकडे लक्ष ठेवा. हा लक्ष खातो आम्ही सगळं.
ये वा नीट कर रे बिल्डिंग. ये तू बाहेर बरा,
लवकर
हा
दिसू नको तिथं, बाहेर बरा.
वसरे टोस टाकली तुम्ही माझ्याकडे.
पुन्हा एकदा
शांत बस, आम्हाला मॅच बघू दे का?
अरे आता बोल वसारे, आम्हाला बाहेर काढली नाही, आता बोल.
मारीन थोबाड आम्हाला मॅच.
तुम्हाला
अरे अरे मारतो मॅच बघू दे आम्हाला जरा शांत हो.
मार मार मॅच बघतो. हा डिस्टर्ब करू नका, डिस्टर्ब करू नका, बघू दे
याला सांगा काय अंपायर,
अरुण
आम्हाला.
अंपायर हा डिस्टर्ब.
कदम, arun kadam यांना मैदानाच्या बाहेर काढलेला आहे. गावातून पण बाहेर काढायचं आहे. arun kadam यांची गटली
ह्याला काढा आधी पहिला वसाऱ्यानं.
अरे अरे मॅच बघू दे का?
हे वसाऱ्यानं. मला मी खेळत होतो ना
उचला जरा.
यार
यांना बाहेर काढा,
वसाऱ्यानं.
नाही रे बात नाही.
या या चला.
सामन्यात व्यत्यय आणतात.
अरे पण मी खेळत होतो ना.
जा चल.
अरे मी खेळत होतो, माझे पैसे द्या वसाऱ्यानो.
या ठिकाणी क्रिकेटचा सामना वाचलेला आहे, पण संगमेश्वरी बोली भाषेचा दारुण पराभव दिसतोय. वाजव रे दादा, काय झालेलं आहे या ठिकाणी.
लय भारी तुफान फटकेबाजी केली. बॉल एकदम स्टेडियमच्या बाहेर. सई.
मला असं वाटतं की सुनंदन सरांच्या हृदयाचा रस्ता क्रिकेटमधूनच जात असणार, कारण त्यांना असं म्हणतात की सी प्लस सी पॉझिटिव्ह त्यांचा ब्लड ग्रुप आहे, क्रिकेट पॉझिटिव्ह. तर त्यांना तर आनंद झालाच असेल, पण ते आलेत आणि तुम्ही हा परफॉर्मन्स करावा हा प्रचंड आवडलेला योगायोग आहे. पम्या लय भाव खाल्लास, म्हणजे खूपच, म्हणजे खरं तर तूच भाव खाऊन गेलास आज. मला फार आवडली कॉमेंट्री आणि तू ते प्रेझेंट पण खूप सुंदर केलंस. अरुण दादा, तुम्ही इतके गोड आहात की श्रमेश जेव्हा म्हणाला हातोडा घेऊया तेव्हा तुम्ही तुमचे खरंच हात पायाला लावलेत डिस्टन्स वाढवून. तुमच्या स्वीटनेसला जुजबी.
ओ
आणि मला नाव खूप आवडलं लीगचं, खूप छान नाव आहे.
येस.
अशी अशी नावं आली पाहिजेत सतत बाहेर. फॅन्टॅस्टिक, मस्त परफॉर्मन्स, मजा आली.